थेट जाऊयात Vidhan Parishad एमध्ये मुख्यमंत्री बोलतात.
ही केली जाईल. फॉरेन्सिकचे रिपोर्ट वगैरे जे काही लागतात त्याला व्हॉइस टेस्टिंग वगैरे सगळं केलं जाईल, हे कालच मी सांगितलं होतं. विरोधी पक्षाची या ठिकाणी मागणी लक्षात घेता श्री Radheshyam Mopalwar यांना त्यांच्या पदावरनं देखील बाजूला करण्याचा निर्णय मी या ठिकाणी घोषित करतो. आणि ही चौकशी पूर्ण झाल्यानंतर रणपिसे साहेब त्याच्यामध्ये ते दोषी असतील तर सस्पेंड काय, बडतर्फ देखील करायला हे सरकार मागे पुढे पाहणार नाही. राधेश्याम मोपलवारांवरचे जे काही आरोप आहेत ते खरे का खोटे हे ठरतील, पण हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे, समृद्धी महामार्गाच्या संदर्भातले आरोप नाही आहेत. हे जे काही आरोप आहेत ते मागच्या काळातले आहेत, म्हणजे मी काय तुम्ही लावलं किंवा तुम्ही काय केलं असं सांगत नाही, पण हे हे देखील स्पष्ट या ठिकाणी आलं पाहिजे की त्यांच्या मागच्या सरकारच्या कार्यकाळात त्यांना जी विविध पदं होती त्या पदांवर असताना ते कार्यरत असतानाचे आरोप आहेत, पण त्या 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 बाबीत आपण जाऊ नये. आरोप जर झाले असतील तर त्या आरोपांच्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, ती चौकशी होईल, त्यांना पदावरनं दूर केलं जाईल. आणि सभापती महोदय, या ठिकाणी प्रकाश मेहतांच्या संदर्भात जो मुद्दा मांडण्यात आलाय, खरं म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की प्रकाश मेहतांनी या ठिकाणी जो काही खरं या सभागृहात त्यांचं झालं नाही, खालच्या सभागृहात त्यांनी त्याचं स्पष्टीकरण देखील दिलं. अध्यक्ष महोदय, जो निर्णयच झाला नाही, जो निर्णयच झाला नाही त्यात भ्रष्टाचार कसा होईल? निर्णयच झाला नाहीये. प्रकाश मेहतांनी त्याच्यावर एक नोट लिहिल्यानंतर अध्यक्ष महोदय तो निर्णय रद्दबादल केलेला आहे. तो कधी एल ओ I देखील इश्यू झालेला नाही, त्या संदर्भात एल ओ I तयार देखील झालेला नाही, त्याचं पुढचं कुठलंही पुढची प्रक्रियाच झालेली नाही, म्हणजे प्रक्रियाच झाली नाही, त्याच्यामध्ये अध्यक्ष सभापती महोदय भ्रष्टाचार झाला असं कसं म्हणता येईल? तथापि विरोधी पक्षाकडनं मागणी झाल्याबरोबर मी तात्काळ सांगितलं की हो, चौकशीची तयारी आहे, निश्चितपणे चौकशी करू. पण अध्यक्ष महोदय, जी घटना किंवा ज्यामध्ये कुठला निर्णय झाला नाही, कुठलं पत्र इश्यू झाला नाही, कुठला त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा फायदा दिलेला नाही, अशा प्रक्रियेमध्ये अध्यक्ष महोदय कुठली चौकशी न करता, म्हणजे चौकशी खरं तर आपण फाईल बघितली तर आपल्या लक्षात येईल, पण तरी देखील अध्यक्ष महोदय चौकशीची मागणी आम्ही मान्य केलेली आहे, ही चौकशी निश्चितपणे केली जाईल अध्यक्ष महोदय. पण त्याच्यापेक्षा जास्त विरोधी पक्ष जर या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी करत असेल सभापती महोदय, तर मला असं वाटतं की मग आता याच्यामध्ये केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. मला सांगा, यापूर्वी तुमच्या सरकारमध्ये कधीतरी अशा प्रकारचा सभापती महोदय आरोप लागला, साधी चौकशी तरी केली का तुम्ही? साधी चौकशी देखील कधी केली नाही अध्यक्ष महोदय. पुराव्यासहित पुराव्यासहित गोष्टी आम्ही दिल्या, पण तरी साधी चौकशी केली नाही. पण जी घटना घडलेली नाही, ज्या ठिकाणी एलओआय इश्यू झालेला नाही, ज्या ठिकाणी निर्णय कार्यान्वित झालेला नाही, किंबहुना तो निर्णय त्या क्षणी रद्दबादल झालेला आहे, अशा प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय अशा प्रकारे बिना चौकशी करता ही जी काही मागणी केली जाते आहे पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित आहे. पारदर्शी पद्धतीनं चौकशी केली जाईल. चौकशीमध्ये जर काही आढळलं तर निश्चित कारवाई केली जाईल.
मुंडे साहेब, कोण बोलणार आहे?
या विषयावरती विरोधी पक्षनेते बोलणार आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं लक्ष दुसऱ्या एका तितक्याच गंभीर गोष्टीकडे वेधतो आहे की Mumbai विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख यांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय करणार? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अरे कोणाला वाटलं काय हा महत्त्वाचा नाही. Mumbai तल्या लक्षावधी विद्यार्थ्यांचा आज काल आपण त्याच्या बाबतीमध्ये खुलासा करण्याचा मुख्यमंत्री महोदय प्रयत्न केला, परंतु त्यांची सुद्धा जबाबदारी तितकीच महत्त्वाची आहे. त्यांनी जो काय घोळ Mumbai विद्यापीठामध्ये केला त्याच्यामुळे ही स्थिती निर्माण झालेली आहे. सरकारने किंवा विद्यापीठाने जी काय नवीन पद्धती स्वीकारली ती पद्धतीची योग्य ती कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय सभापती महोदय त्या ठिकाणी घेतला गेला असता तर आज लाखो विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या लाखो असलेल्या पालकांचं जे काय जीव टांगलं लागलेलं आहे ते टांगलं गेलेलं नसतं. याला जबाबदारी कळत नकळत सरकारवरती सभापती महोदय येते. मगाशी आपण मुद्दा केला सभापती महोदय, खरं आहे, पण त्याचबरोबर आमचा मुख्यमंत्री महोदय हा आहे हक्क आहे की सरकारमधल्या दोन विरोधी पक्षामध्ये विसंगती असेल तर त्या विसंगतीवरती का आम्ही काय बोट ठेवणार नाही का? ती विसंगती नेमकी लोकांच्यासाठी किती मोठ्या प्रमाणावरती आज त्या ठिकाणी सहन त्यांना करावं लागतंय त्याच्याबद्दलचं का आम्ही काय बोलणं करायचं नाही का? एकाच वेळेला दुटप्पीपणाच्या भूमिकेमध्ये सरकार या नात्याने एखादी गोष्ट त्या ठिकाणी अंमलबजावणी होत असेल तर त्याच्या संदर्भामध्ये काय कुठल्या भावना व्यक्त करायच्या नाहीत का? सभापती महोदय, तो आमचा नैसर्गिक अर्थ आहे, तो आम्ही त्या ठिकाणी मांडणारच. मी त्या विषयापासून दुरुस्ती घेऊ इच्छित नाही. मुख्यमंत्री महोदय, पाच तारीख आता आली जवळ, कितीपर्यंत विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये झाले? माननीय काल आपण खुलासा केलात, पंधरा तारखेपर्यंत खुलासा केलात, त्या बाबतीमधली भूमिका त्या ठिकाणी सभापती महोदय सांगण्यात आली, पण तरी सुद्धा नेमकं या संबंध गोंधळाला जबाबदार असलेल्या व्यक्तीवरती जोपर्यंत कारवाई होत नाही, ठीक आहे, पाच पंधरा कराल, परदेशामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सवलत द्याल, त्याच्या बाबतीमध्ये आणखीन काही गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल, पण शेवटी त्यांना झालेला मानसिक त्रास जो आहे आणि शैक्षणिक वर्ष सुरू होत असतानाच परदेशामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये निर्माण अडीअडचणी जे होत आहेत त्याच्या बाबतीमध्ये जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवरती जर काय कारवाई केली नाही, काय शोकवता कामा नाही मुख्यमंत्री महोदय. आणि जर का याच पद्धतीने निर्णय जर काही न घेण्याची प्रक्रिया सुरू राहिली तर कदाचित इतर बाबतीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने होऊ शकतंय. म्हणून या बाबतीमध्ये सुद्धा आमची सभापती महोदय हीच मागणी आहे की संजय देशमुख कुलगुरू यांचा राजीनामा घेतला जावा किंवा त्यांच्यावरती त्या बाबतीमध्ये कुठली ना कुठली तरी कारवाई केली जावी. आणि या संदर्भामध्ये दिरंगाई होत असताना नेमकं काय घडलंय हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या पुढे किंवा समाजापुढे आणण्याच्या बाबतीमध्ये.
त्यामुळे या ठिकाणी देखील सभागृहामध्ये Vidhan Parishad मध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांनी उघड उघड प्रकाश मेहतांची पाठराखण केल्याचं पाहायला मिळतंय आणि विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होतात.